नमस्कार अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई, मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण की आपण या चॅनलवर अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई, गट प्रवर्तकताई तसेच सर्व लाडक्या बहिणींसंबंधीचे व्हिडिओ मी या चॅनलवर आणत असतो. तसेच शासन निर्णय जे येत असतात, नवीन जी आर किंवा मग जे अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांच्यासाठीचे जे शासकीय योजना किंवा नवनवीन माहिती येत असते त्याबद्दलचे व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवर मी आणत असतो. तर बेल आयकनला प्रेस करा, ऑल नोटिफिकेशनला सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ जे असतील ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई, आता तुमच्यासाठी खूप मोठी खुशखबर आलेली आहे. उपदान ग्रॅज्युटी ज्याला म्हणतात की मोठी वाढ त्यामध्ये झालेली आहे आणि राज्य सरकारने ही वाढ केलेली आहे. आता अगोदर किती ग्रॅज्युटी तुम्हाला मिळायची आणि आता किती मिळणार आहे याबद्दलचं संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊया. त्याचबरोबर केंद्र सरकार किती ग्रॅज्युटी देत असते, किती मर्यादा आहे त्यामध्ये, हे आपण सर्व जाणून घेऊया. आता ग्रॅज्युटी तुम्हाला सुरू तर झालेली नाही आहे, परंतु अलग अलग राज्यांमध्ये ही ग्रॅज्युटी लागू झालेली आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना तर लागू आहेच, तसेच प्रायव्हेट कर्मचाऱ्यांनासुद्धा ग्रॅज्युटी मिळत असते. परंतु आता तुम्हाला अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांना अजूनही ग्रॅज्युटी झालेली नाही आहे लागू, परंतु लवकरच ती लागू होणार आहे, कारण की शासनाच्या ध्यानात ही गोष्ट आलेली आहे. तुमच्या जे मोर्चे धरणे आंदोलनं होत असतात त्यानुसार त्यांनासुद्धा ही गोष्ट माहीत पडते की तुम्हाला ग्रॅज्युटी आता तुमचे जे हक्काचे आहे ते तुम्हाला मिळणे किंवा देणे आवश्यक आहे. त्याचबरोबर तुमचं जे सरकारी सेवेत रुजू करा, सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे जो दर्जा दर्जा द्या, त्याचबरोबर पेन्शन, त्याचबरोबर इतरही भत्ते जे सरकारी कर्मचाऱ्यांना लागू असतात याची मागणीसुद्धा तुम्ही जे करत असतात ते सुद्धा सरकारच्या ध्यानात आहे. आणि खूप वर्षापासून हा लढा तुमचा जो चालू आहे त्याला आता लवकरच फळ मिळणार मिळणार आहे, कारण की तुमचे जे धरणे आंदोलन आहे त्यामुळे सरकारची किरकिरी होत आहे आणि सर्वत्र सरकारबद्दल विरोधसुद्धा होत आहे. परंतु अशात आता शासन जे सरकार आहे ते सुद्धा आपलं सरकार टिकवण्यासाठी तुम्हाला याबद्दल काही ना काही त्यामध्ये तरतूद करणार असं वाटत आहे, कारण की सरकार चांगली आहे, निर्णय चांगले घेत आहे, तुमच्याबद्दलचे निर्णयसुद्धा त्यांनी वेळोवेळी चांगले घेत आलेले आहेत. तुमचं जे पर्यवेक्षिका किंवा मदतनीस, त्याबरोबर सेविका यांची पदभरती असो, कारण की आदित्यताई तटकरे यांनी खूप मोठे मोठे निर्णयसुद्धा घेतलेले आहे तुमच्याबद्दलचे. त्या काही दिवसा अगोदर किंवा काही महिना अगोदरच त्यांनी सांगितले होतं की आम्ही पदभरती काढणार आहोत महिला व बाल विकास विभागामध्ये. त्याचबरोबर त्यांनी आता पदभरतीला सुरुवात केली. अंगणवाडी सेविका मदतनीस पर्यवेक्षिका यांची जी पदभरती होणार आहे ती लवकरात लवकर आता जाहिरातीद्वारे होत आहे आणि आता लवकरच ते शेवटच्या स्टेपमध्ये पदभरती पोहोचली आहे. म्हणजे खूप साऱ्या अंगणवाडीताई मदतनीसताई यांनी फॉर्मसुद्धा भरलेले आहेत, परीक्षासुद्धा त्यांच्या चालू आहेत. तर आता बघा, अगोदर आपल्याला किती ग्रॅज्युटी ही मर्यादा होती, किती मिळायची आणि आता किती मिळणार आहे, कारण की वाढ खूप मोठी झालेली आहे आणि ती वाढ किती झालेली आहे याबद्दलच मी तुम्हाला आता सांगणार आहे. तर ही खूप मोठी एक दिलासादायक बातमी आहे, कारण की आता ज्यावेळेस तुमची ग्रॅज्युटी मंजूर होईल, लागू होईल, तुम्हाला त्यावेळी खूप मोठा फायदा होणार आहे. चला तर मी ती सर्वात आधी तुम्हाला एक कटिंग, पेपर कटिंग दाखवून देतो. ती पेपर कटिंग एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या पेपरमध्ये आलेली ही बातमी आहे आणि ही जी कटिंग आहे यामध्ये त्यांनी सर्व माहिती दिलेली आहे. तुम्हाला खुश करणारी ही माहिती आहे, तुम्ही बघून घ्या. तर पहा, मुंबई विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता येत्या काही दिवसातच लागण्याची शक्यता असताना राज्य सरकारने निर्णयांचा धडाका लावला आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या सोमवारी झालेल्या बैठकीत निवृत्त व सेवेतील राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना दिलासा देणारे निर्णयही झाले आहेत. उपदानाची म्हणजेच ग्रॅज्युइटीची मर्यादा ही चौदा लाखावरून वाढवून वीस लाख रुपये करण्याचा निर्णय मंत्रिमंडळाने घेतला आहे. केंद्र सरकारप्रमाणे ही मर्यादा पंचवीस लाख रुपये करावी अशी मागणी होती. तर तुम्ही इथं बघू शकता की केंद्र सरकार पंचवीस लाखपर्यंत ग्रॅज्युटी देत असते आणि त्याची मर्यादा पंचवीस लाख रुपयापर्यंत आहे केंद्र सरकारची. तसंच आता राज्य सरकारची जी होती या अगोदर चौदा लाख रुपये ग्रॅज्युटी ही होती, परंतु आता ती वाढवून वीस लाख रुपये करण्यात आलेली आहे. ही एक मोठी खुशखबर किंवा एक मात बातमी तुमच्यासाठी आलेली आहे, कारण की आता भविष्यात तुमची ग्रॅज्युटी लागू झाल्यावर तुम्हालासुद्धा वीस लाखापर्यंत ग्रॅज्युटी मिळू शकते. ही मर्यादा आहे, वीस लाखापर्यंत ग्रॅज्युटीची ही मर्यादा आता राज्य सरकारने केलेली आहे. तर पहा, सूत्रानुसार चौदा लाखापर्यंतच ग्रॅज्युटी आतापर्यंत दिली जायची, आता ती वीस लाखापर्यंत दिली जाणार आहे. तर तुम्ही इथं बघू बघू शकता स्पष्टपणे चौदा लाख आतापर्यंत ग्रॅज्युटी रूपाने मिळत होते, म्हणजे मर्यादा जी होती चौदा लाख रुपयापर्यंत होती, परंतु आता ग्रॅज्युटीची मर्यादा वाढवून वीस लाख रुपये राज्य सरकारने केलेली आहे आणि केंद्र सरकारची जी मर्यादा आहे ग्रॅज्युटीची ती पंचवीस लाख रुपयापर्यंत आहे. तर तुम्ही बघू शकता की भविष्यात तुम्हाला ग्रॅज्युटी लागू झाल्यावर वीस लाखापर्यंतची ग्रॅज्युटी मिळणार आहे. तर तुम्ही बघू शकता ही पेपर कटिंग जी आहे ती निवडणुकीच्या आधीची आहे. निवडणुकीच्या आधी जी आचारसंहिता लागणार होती त्या अगोदरचा जे पेपर कटिंग आहे आणि त्यामध्ये त्यांनी निर्णय धडाधड घेतले होते. त्या त्याच दिवसांमध्येच सुद्धा अदिती तटकरे यांनीसुद्धा सांगितले होतं स्वतः की आम्ही पदभरती काढणार आहोत, विविध जे अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांच्यासाठीचे जे निर्णय आहेत आम्ही त्या लवकरात लवकर घेणार आहोत आणि त्यांनी ते निर्णय घेण्यास सुरुवातसुद्धा केलेली आहे. त्यामध्ये पदभरती ही खूप मोठी जी स्टे लागली होता कोर्टाचा त्यावर आता जाहिरातीद्वारे ही पदभरती त्यांनी काढलेली आहे आणि त्याचबरोबर वेळोवेळी चांगले निर्णयसुद्धा अंगणवाडीताई मदतनीसताई यांच्यासाठीचे त्यांनी घेतलेले आहेत. त्यामध्ये विमा पॉलिसी असो किंवा मग त्यांचं जे मानधन आहे हे वेळेवर व्हावं यासाठीचे निर्णय, त्यासाठीचा जो निधी आहे तो अलग काढून ठेवलेला आहे. म्हणजे आता तुमचं जे पेमेंट आहे, तुमचं जे मानधन आहे ते तुम्हाला वेळेवर दर महिन्याला मिळणार आहे याचीसुद्धा तरतूद त्यांनी करून ठेवलेली आहे. चांगले निर्णय घेतलेले आहेत. त्याचबरोबर आता ग्रॅज्युटी संबंधीचे जो निर्णय हा सुद्धा चांगला आलेला आहे. तुम्हाला आता वीस लाख रुपयापर्यंत ग्रॅज्युटी ही भविष्यात मिळणार आहे लागू झाल्यावर. अजूनही ग्रॅज्युटी संबंधी काही हालचाली झालेल्या नाही आहेत, परंतु तुमचे तुमचे जे धरणे आंदोलन आहेत याद्वारे सरकारला जे माहीत होत आहे त्यानुसार तुम्हाला ग्रॅज्युटी मिळणं हे पक्की आहे. त्याचबरोबर आता लवकरच गुजरात हायकोर्टनं जो निर्णय दिलेला आहे केंद्र सरकारला की अंगणवाडी देशातील सर्व अंगणवाडी मदतनीस आणि सेविकाताई यांना सरकारी जे नोकरी आहे ती द्यावी, त्यांना सु सरकारी जे कर्मचारी आहेत त्यांच्याप्रमाणे दर्जा देण्यात यावा, त्यांना तृतीय श्रेणीपद व चतुर्थ श्रेणीपद याप्रमाणे त्यांना जे वेतन आहे ते लागू करण्यात यावं. त्याचबरोबर त्यांना सरकारी कर्मचाऱ्यांना जे भत्ते वगैरे भेटत असतात ते भत्तेसुद्धा त्यांना सर्व लाभ त्यांना मिळायला हवा. तर याबद्दल सहा महिन्याची नीती त्यांनी तयार करायला सांगितलेली आहे केंद्र सरकारला आणि आता त्यामध्ये चार पाच चार ते पाच महिने उलटून गेले आहेत, परंतु आता एक महिना टाईम ला राहिलेला आहे. एका या एका महिन्यामध्ये काय निर्णय येणार आहे याबद्दलची माहितीसुद्धा आपण आपल्या व्हिडिओवर टाकणार आहोत. जसा निर्णय येणार त्याचबरोबर मी तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून या चॅनलवर सांगणार आहे. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर खूप मोठा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे मंडळी मंत्रिमंडळाने आणि त्यामध्ये आता वीस लाखापर्यंत ग्रॅज्युटी मर्यादा करण्यात आलेली आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि लवकरच तुम्हाला ग्रॅज्युटी लागू झाल्यानंतर याचा फायदा तुम्हाला निश्चित होणार आहे. तर तुमचं तुम्हाला याविषयी काही कमेंट्स करायचे असतील तर नक्की कमेंट करा, काही विचारायचं असेल नक्की कमेंट, तुमच्या जे शंका किंवा मग प्रश्न असतील तर नक्की मला कमेंट्स करा. तुमच्या कमेंट्सवर सुद्धा मी माझे व्हिडिओ बनवत असतो, हे तुम्ही लक्षात घ्या. आणि तुमचं कमेंट्स जर चांगली असली तर मग मी तुम्हाला तुमच्या नावासहित व्हिडिओमध्ये तुम्हाला तुमची कमेंट्स हायलाईट करणार आहे. तर माझा पुढचा व्हिडिओ येणारा नक्की बघा, कारण की त्यामध्ये मी होमगार्ड्स जे राज्यातील होमगार्ड्स आहेत त्यांना खूप सारं मानधन दिलं जाते, भे भत्ते वगैरे इतर विविध प्रकारचे भत्ते त्यांना मिळत आहेत. तर मग तुम्हाला मानधन कमी का, यावर माझा एक व्हिडिओ येणार आहे, नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.